श्री स्वामी समर्थ. नमस्कार. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख आहे ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, आपण आजचा व्हिडिओ पाहणार आहोत की गुरुचरित्राविषयी आहे. म्हणजे पहा, आपल्याला गुरुचरित्रातला हा आपण एक अध्याय जरी वाचला तरी आपल्याला गुरुचरित्राचं पारायण केल्याचं फळ मिळणार आहे. पहा म्हणजे आणि आपण ही जी सेवा आहे ती गुरुवारपासून सुरू करणार आहोत. तर पहा म्हणजे आपण जर हा अध्याय वाचला तरी पण आपल्या घरात कशाचीच कमी पडणार नाही आणि शत्रू दुःख दारिद्र्य संपून अखंड गुरुकृपा होईल. पहा म्हणजे गुरुचरित्र हे जे ग्रंथ आहे या गुरुचरित्र ग्रंथाला असं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गुरुचरित्रातला ग्रंथ हा आपण एकदा तरी आयुष्यामध्ये या ग्रंथाचं वाचन करायला पाहिजे. पहा तर पहा, हा जो ग्रंथ आहे गुरुचरित्र, या ग्रंथामध्ये काही ग्रंथामध्ये बावन्न अध्याय आहेत आणि काही ग्रंथामध्ये बावन्न त्रेपन्न अध्याय आहेत. पहा, जो मूळ ग्रंथ आहे तो जो मूळ ग्रंथ आहे तो जो ग्रंथ आहे तो महिलांनी वाचला नाही पाहिजे. पण आपल्या स्वामी केंद्रामध्ये जो गुरुचरित्र ग्रंथ आहे पहा, तो गुरुचरित्र ग्रंथ हा महिला पण वाचू शकतात. पहा त्यामुळं बावन्न त्रेपन्न अध्यायाचा जो ग्रंथ आहे तो आपण ग्रंथ वाचू शकतो पहा, आणि जो मूळ ग्रंथ आहे तो आपण वाचू शकत नाहीत महिला. तर पहा, आपण एकदा तरी गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण नक्की केलं पाहिजे. पण पहा आता आजकाल जे काही धकाधकीचं जीवन चालू आहे पहा, म्हणजे घरचे काम, परत अजून बाहेरचे काम, म्हणजे जॉब वगैरे असतं, त्यामुळे म्हणजे पहा पुरुषांनाही वेळ भेटत नाही आणि स्त्रियांनाही वेळ भेटत नाही. तर पहा, आपण त्यातली त्यात वेळ काढून हे पारायणसुद्धा करू शकतो गुरुचरित्राचं. पण आता नाही तुमच्याकडून जर नाही गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य होत तर पहा तुम्ही खरं तर डेली पण वाचू शकता, म्हणजे दररोज वाचला तर अतिशय चांगला आहे. पण तुम्ही फक्त गुरुवारच्या दिवशीसुद्धा हा ग्रंथ वाचू शकता. तर गुरुचरित्र ग्रंथाचे आपला जो हा गुरुचरित्र ग्रंथ आहे या ग्रंथाने आपल्या घरात कसलंच संकट, कसलीच बाधा, कसलंच म्हणजे हा ग्रंथ जर आपण वाचन केलं या ग्रंथाने आपल्या घरामध्ये कसलाच आपल्याला त्रास राहणार नाही. म्हणजे तुमचा पितृदोषही ना राहणार नाही आणि वास्तुदोषही राहणार नाही. तर पहा, हे गुरुचरित्र ग्रंथामध्ये एवढी ताकद आहे. तर ह्या ग्रंथ गुरुचरित्र ग्रंथातल्या प्रत्येक अध्यायाचं असं वेगवेगळं महत्त्व आहे. पहा, आपला गुरुचरित्र ग्रंथातला पहिला जो अध्याय आहे म्हणजे त्या पहिल्या अध्यायाने आपल्याला काय मिळतं म्हणजे पहा, संपूर्ण जीवन आपलं मंगलमय होतं. जो आपला गुरुचरित्रातला प पहिला अध्याय आहे त्याने पहा संपूर्ण जीवन आपलं मंगलमय होतं. दुसरा अध्याय पहा, त्याने रोगबाधा नाहीशी होतात. पहा म्हणजे दुसरा जर आपण अध्याय वाचला तर त्याने रोगबाधा आपली नाहीशी होते. परत पहा, तिसरा अध्याय आपण जर वाचला तर गुरुकोपाचे श्रवण होते आणि व्रताची पूर्तता होते पहा. आणि चौथा अध्याय वाचला तर दोषातून म्हणजे जे आपले काही दोष असतात पहा, त्या दोषातून आपल्यावर जे काही संकट असतात पहा, अडचणी असतात, त्यातून आपण मुक्तता होते पहा आपली.
आणि पाचवा अध्याय वाचला तर शरीरावृत्तीचे जे काही आजार असतात पहा, आपल्याला प्रत्येकाला प्रत्येकाचा वेगवेगळा आजार असतो पहा, आपण म्हणतो अनुवंशिक आहे तर ते आजार आपले दूर होतात आणि ज्ञानाची आपल्याला प्राप्ती होते पहा. असं म्हणजे प्रत्येक अध्यायाचं वेगवेगळं असं महत्त्व आहे. असे बावन्न ते त्रेपन्न अध्याय आहेत या गुरुचरित्रामध्ये, प्रत्येक अध्यायाचं वेगवेगळं महत्त्व आहे. पण मी आज तुम्हाला या आपल्या बावन्न ते त्रेपन्न अध्याय जे गुरुचरित्र ग्रंथ आहे या ग्रंथातला मी तुम्हाला एक अध्याय वाचायला सांगणार आहे पहा. तुम्ही तो दररोज पण वाचू शकता किंवा तुम्ही फक्त गुरुवारच्या दिवशीसुद्धा वाचू शकता. तर पहा, आपण जो हा ग्रंथ आहे या ग्रंथातला कोणता अध्याय वाचणार आहोत तर पहा, तुम्हाला मेन म्हणजे ना हे आपण पारायण म्हणजे हे जे आपण वाचन करणार आहोत तर याच्यासाठी आपल्याला विशिष्ट असे कोणते नियम हे आपल्याला नाही, म्हणजे नियम हे पाळायची काही गरज नाही आहे, पण आपल्याला एवढाच नियम पाळायचा गरज आहे. आता आपल्याला प्रत्येकाला तर माहीत आहे, आपण पिरियडमध्ये वगैरे तर आपण हे वाचन करणार नाही आहोत, पण याच्या पलीकडे पाहिलं तर आपण नॉनव्हेज खाऊन या ग्रंथाचं वाचन करायचं नाही, म्हणजे या अध्यायाचं वाचन आपल्याला करायचं नाही, ते आपल्याला पालन करायचं आहे. आणि पुरुष लोक असतील पहा, त्यांनी व्यसन वगैरे कोण कुठलंही व्यसन वगैरे करायचं नाही. हे ग्रंथ वाचन करत असताना तुम्ही फक्त गुरुवारी वाचन करत असाल तर मग तुम्हाला गुरुवारच्या दिवशी नाही करायचं. आणि तुम्ही जर समजा दररोज वाचन करत असाल तर तुम्हाला दररोजही नाही करायचं. तुम्ही जर दररोज या ग्रंथाचं वाचन केलं, कंटिन्यू तीन महिने केलं तर तुमची कुठलीही इच्छा असू द्या ती इच्छा पूर्ण होते. हा गुरुचरित्र ग्रंथ आहे, या गुरुचरित्र ग्रंथाचे ताकदच तेवढी आहे की ज्याचं लग्न जमत नाही ते हे गुरुचरित्राचं पारायण करतं, किंवा ज्याला आपल्याला नोकरी पाहावी म्हणजे पहा प्रत्येक गोष्टीमध्ये पहा आपल्याला या गुरुचरित्र ग्रंथाचं आपल्याला फळ भेटत असतं. आपण कुठल्याही गोष्टीसाठी आपण संकल्पयुक्तसुद्धा हे गुरुचरित्र पारायण करू शकतो. आपली मनोकामना सांगायची आणि आपण संकल्प करायचा. तर पहा, हे संकल्प करूनसुद्धा आपण आपण गुरुचरित्र पारायण करू शकतो. पण मी तुम्हाला सांगितलं आहे की हा एकच अध्याय वाचा, जर तुम्हाला गुरुचरित्र पारायण जर करणं शक्य नसेल तर पहा. तर मी तुम्हाला सांगते की तुम्ही चौदावा अध्याय आहे पहा, चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय हे दोन अध्याय आहेत पहा. आणि ह्या दोन अध्यायांचं आपल्याला सेपरेट पुस्तकसुद्धा मिळतं, म्हणजे आपल्याला पूर्ण गुरुचरित्र ग्रंथ घेण्याची सुद्धा गरज नाही. आपल्याला पुस्तक भांडारामध्ये पण भेटेल आपल्याला हे ग्रंथ सेपरेट पुस्तक, किंवा आपल्या केंद्रामध्ये पण आपल्याला मिळून जाईल पहा. पूजा साहित्याच्या दुकानामध्ये पण तुम्हाला हे चौदावा अध्याय अठरावा अध्याय हे सेपरेट पुस्तक मिळतं, ते छोटं पुस्तक असतं, ते पण आपण घेऊ शकतो. आणि त्यातून सुद्धा आपण हे ग्रंथ म्हणजे हा जो अध्याय आहे तो वाचू शकतो या ग्रंथातला. तर पहा, चौदावा अध्याय वाचल्याने तुमचे सगळे दोष दूर होतात पहा. म्हणजे तुमचा कुठलाही पितृदोष असू द्या किंवा तुम्हाला जे काही दोष आहेत ते तुम्ही दोषमुक्त होता पहा तुम्हाला चौदावा अध्याय वाचल्याने. आणि अठरावा अध्याय वाचल्याने पहा म्हणजेच तुमचं सगळं दारिद्र्य नष्ट होतं आणि लक्ष्मीची तुमच्यावरती कृपा होते. तर पहा, तुम्ही अठरावा अध्याय वाचला तर अतिशय चांगला आहे पहा, किंवा फक्त तुम्ही चौदावा अध्याय वाचला तरी पण तुम्ही चौदावाही वाचू शकता किंवा अठरावाही वाचू शकता. तुम्हाला जो जमल तो अध्याय, किंवा तुम्ही दोन्ही अध्याय वाचू शकता, किंवा तुम्ही सकाळी एक संध्याकाळी एक असं सुद्धा वाचू शकता. तर पहा, या अध्याय वाचन करताना आपण कंटिन्यू म्हणजे बाबा असं तुम्ही असं टाईमच नाही की तुम्ही ह्याच टायमिंगमध्ये बसा किंवा त्याच टायमिंगमध्ये बसा किंवा आता तुम्ही पूजा मांडायची व्यवस्थित आणि मगच बसायचं असंही काही नाही आहे. तुम्ही आपल्या वेळेनुसार बसू शकता. फक्त दुपारच्या वेळेमध्ये बारा ते साडेबारा या कालावधीमध्ये आपल्याला वाचन करायचं नाही आहे. तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी, सकाळी दिवा लावताना किंवा दिवा लावून झाल्याच्यानंतर, पूजा करून झाल्याच्यानंतर किंवा संध्याकाळी दिवा वगैरे अगरबत्ती वगैरे झाल्याच्यानंतर लावून मग फक्त तुम्ही वाचू शकता. म्हणजे तुम्ही सकाळच्या वेळेला पण वाचू शकता किंवा सायंकाळच्या वेळेला पण वाचू शकता. फक्त दुपारच्या वेळेमध्ये आपण नाही वाचायचं. बारा ते समजा एक वाजेपर्यंत आपण म्हणजे एक तास आपण नाही वाचायचं, कारण दत्त महाराजांची भिक्षा मागण्याची वेळ आहे ती, त्यामुळे आपण त्या वेळेमध्ये नाही वाचन करायचं. तर पहा असं मी तुमच्यासाठी म छोटीशी माहिती घेऊन आले होते. म्हणजे पहा गुरुचरित्र ग्रंथाचं ज्यांना पारायण करणं होत नाही ते आपण या गुरुचरित्रातला हा एक अध्याय वाचला तरी आपल्याला पहा गुरुचरित्राचं पारायण केल्याचं फळ मिळेल. आणि तेथे आपल्याला म्हणजे हा जरी आपण एक अध्याय वाचला तरी आपल्याला कशाचीच कमी पडणार नाही. पहा आपले शत्रू, दुःख, दारिद्र्य सगळं संपून आपल्याला अखंड गुरुकृपा होईल. पहा म्हणजेच पहा बऱ्याचशा वेळेला आपण कसं म्हणतो की आपल्याला म्हणजे आता अगदी हातातोंडाशी घास आलेला असतो पहा, म्हणजे आता एवढीशी छोटीशी गोष्ट असते पहा तिथं राहिलेलं असतं तर ते सुद्धा आपलं म्हणजे पूर्ण काम कॅन्सल होतं. म्हणजे पहा आता भरपूर हे केले ते केले सगळं करून झाले ना, आता शेवटच्या टोकाला आले तिथून आपलं काम पूर्ण कॅन्सल होतं. तर पहा म्हणजे गुरुचा कोप झाल्यानंतर असं होतं. त्यामुळं पहा आपल्याला म्हणजे आपल्या कुलदेवीची सेवा करायची असते आणि गुरुची सेवा करायची असते. पण पहा आपल्याला गुरुबळ वाढण्यासाठी म्हणजे आपल्यावरती जर गुरुचा कोप झाला असेल तर पहा आपल्याला गुरुबळ वाढण्यासाठी आपण हे गुरुवारची ब्राह्मण म्हणजे आपल्याला गुरुचरित्राची सेवा करायची आहे पहा आपल्या गुरूंची. आणि तुम्ही ही कंटिन्यू गुरुवारी पण करू शकता किंवा तुम्ही अकरा गुरुवार, एकवीस गुरुवार किंवा दररोज इथून पुढच्या प्रत्येक गुरुवारी किंवा दररोजसुद्धा तुम्ही हे वाचू शकता. याला नियम नाहीत, तुम्हाला मी आधी सांगितल्याप्रमाणे फक्त आपल्याला शॉर्टकट नियम पण वगैरे आहेत. तर पहा एवढीच छोटीशी माहिती होती की आपल्याला हा एक अध्याय गुरुवारच्या दिवशी वाचन करायचा आहे. तर पहा आता माझी माहिती सांगून झाली तर मी आजचा व्हिडिओ इथेच थांबवते आणि झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि म्हणजे पहा चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. पहा म्हणजे तुमच्या मित्रमैत्रिणी असू द्या किंवा नातेवाईक असू द्या किंवा आपल्या आजूबाजूच्या मंडळी असू द्या, पहा त्यांना सर्वांना व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण त्यांनाही कळू द्या की आपल्याला गुरुचरित्र ग्रंथ वाचन नाही करता आलं तरी पण आपण ही सेवा करू शकतो. आणि चॅनलला सबस्क्राईब याच्यासाठी करा की पहा मी जे काही नवनवीन व्हिडिओ बनवत आहे ते सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील आणि असा एकही व्हिडिओ होणार नाही की जो तुम्ही पाहिला नाही. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.